ॐ देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या त्रेचाळीस. प्रिय, तुझे पत्र वाचून मला आनंद झाला. तुझ्या परीक्षा केव्हा आहेत? परीक्षा संपल्यानंतर घरी गेल्यावर तू काय करणार आहेस? संयुक्त प्रवेश परीक्षेसाठी तू तयारी करणार आहेस? जे काही कर, परंतु स्वामी विवेकानंद महाराजांची पुस्तके वाचित राहण्याची सवय करून घे. तुझ्या पुढील पत्रात मला लिही की तू संपूर्ण विवेकानंद साहित्य वाचण्यास आरंभ केला आहेस. मी तुझ्या भल्यासाठी श्री श्री ठाकूरांजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा सतत शुभचिंतक स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.